नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज भाऊबीजेच्या दिवशी आपण लॉग इन करतोय आणि आज दिवसभरात आपण बघणार आहोत किती बिझनेस होते आणि माझी दिवाळी गेली कशी, कशी गेली दिवाळी, तर त्याच्याविषयी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, मी आज बऱ्याच काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. 48 रुपयाची बोवणी झालेली आहे आणि किती किलोमीटर होतं हे? 2.5 किलोमीटर, म्हणजे 2.5 किलोमीटरची ट्रिप होती. 200-250 मीटर आपण पिक करायला गेलो होतो कस्टमरला. तर आता कुठे गावात थांबलोय. इथून वाजली होती एक मारुंजीची, पण काय उचलली गेली नाही. तर माझ्यासारखे भरपूर जण परत कामावर आलेले आहेत असं वाटतंय मला. काल मी संध्याकाळी काम केलं मित्रांनो, 500 रुपये केले संध्याकाळी 3-4 तासात. काल होतं व्यवस्थित बिझनेस होता, काल वाजत होत्या ट्रिप, पण आज बघूया कसं होतंय. तर दुसरी ट्रिप पण झालेली आहे आपली कंप्लीट. तर आता आपण आहोत थर्मॅक्स चौकात. आता हे कस्टमर होतं प्रेग्नेंट, भैया हळू चालव, भैया हळू चालव. अरे आम्हाला दिसतंय रोडवर खड्डे पण असतात, स्पीड ब्रेकर पण असतात, आम्हाला कळतं की कशी गाडी चालवायची कशी नाही ते. मला असे कस्टमर भरपूर भेटतात बरं का मित्रांनो, प्रेग्नेंट. चला आता निगडीला जाऊ, नाही इथं थांबूया थोड्या वेळ. तर आता आपण आलेलो आहोत CNG भरायला दुर्गानगर पंपावर. तर लोक सगळे गावाला गेलेले आहेत, त्याच्यामुळे आपला धंदा काही झालेला नाही आतापर्यंत. 3च ट्रिप झालेल्या आहेत सकाळपासून आणि सगळ्या वन साइड. तरी ठीक आहे, काय हरकत नाही म्हणायला. CNG तर भरावाच लागेल, धंदा असू दे नसू दे. तर CNG बसला 270 रुपयाचा. आता आपल्याला ऑइल टाकायचं, साईड ऑइल. तर बघूया आपल्या पॉइंटला जाऊया, ऑइल घेऊया तिथून. नाहीतर काय होतंय की टू स्ट्रोकला आपण दुसरं ऑइल टाकलं ना मित्रांनो, समजा भारी ऑइल कुठलं, मॅक आणि मॅक नंतर कुठलं ते कायनेटिक, हे दोन ऑइल चांगले आहेत, ठीक आहे. आणि फक्त ते अर्धा लिटरचं काय प्रॉब्लेम काय की अर्धा लिटरचं ऑइल ते 120-130 रुपयाला सगळीकडे भेटत असतं आणि ते काय आपल्याला परवडणारं नाही आहे. ola uber चालवतो आपण, आणि तुम्ही म्हणाल की मग इंजिनची वाट लागेल, टू स्ट्रोक आपलं टू स्ट्रोक इंजिनची वाट लागेल ते ऑइल जर ते वापरलं नाही तर. तर असं नाही आहे. मी जे ऑइल टाकतो आता किती वर्ष झालं, 3-4 वर्ष सलग मी तेच ऑइल टाकतोय, तर काही प्रॉब्लेम नाही आहे त्या ऑइलला. पण 1 लिटर 150 रुपयाला येतं, बाकीचे 1 लिटर म्हणून 900 950च देतात, पण हे 1 लिटर 150 रुपये. आता बघूया. तर दुपारी 1 वाजेपर्यंत आपण फक्त 300 रुपयाचं काम झालं होतं आपल्याकडून आणि आता आपण परत निघालेलो आहे. वाजलेले 4. आता 4 ते जवळजवळ 5 एक तास आपण काम करणार आहोत आणि बघणार आहोत किती अर्निंग झालं इथे होतं इथे. भाऊबीज आहे, बरेचसे लोक सुट्टीवर आहेत, गावाला गेलेले आहेत, कॉलेज बंद आहे, त्याच्यामुळं अर्निंग काही एवढं होणार नाही, पण ठीक आहे. लॉग इन केल्यापासून बरोबर आपल्याला एक 10 मिनिटात ट्रिप पडलेली आहे. 91 रुपयाची ट्रिप आहे. थेरगाव लिहून आलं होतं, तर उचललेली आहे आणि कंप्लीट करूया आणि कस्टमर बघूया आता कस्टमर कधी येतं इथे. तर चांगला धंदा झाला पाहिजे, कारण सकाळी कमी झालेलं होतं. ॲटलिस्ट आपला 1000 रुपयाचं टार्गेट आहे, 1000 रुपये कंप्लीट करायचे होतील की नाही ते बघूया. तर आता मी थेरगावच्या दगडू पाटील नगर या एरियात आलेलो आहे. 87 रुपये झाले, 91 रुपये झाले होते की प्रमोशन भेटले कस्टमरला 4 का 5 रुपये. तर खूपच खतरनाक रोड आहे, आपलं घर आहे तिथं, दाटी आहे खूप. तर आता बघूया आपण स्टेडियमच्या इथं जाऊन थांबूया, तिथून मेन रोडवरून आपल्याला ट्रिप पडू शकते. तर मित्रांनो, दिवाळी काय पहिल्यासारखं मजा नाही राहिली. लहान होतो त्यावेळेस आई वडील सगळं करून द्यायचे, कपडे बिपडे घेऊन द्यायचे, फटाके घेऊन द्यायचे आणि घरात फराळ वगैरे सगळं असायचं. आता परिस्थिती उलट आहे, आपण स्वतः कमवू शकतो, कपडे घेऊ शकतो स्वतःला, तरीही पहिल्यासारखी मजा राहिली नाही. आता मी काय केलं, हे 5 दिवस आपण घरीच होतो, त्याच्यातल्या बायकोला मदत केली फराळ बिराळ बनवायला आणि घरातले जे कामं होते पेंडिंग ती पण केलेली. तर मुलीला, बायकोला आणि मोठ्या मुलीला कपडे वगैरे घेतले, आईला साडी घेतली, पण मी माझ्या स्वतःसाठी काहीच घेतलं नाही. म्हणजे काय मला इंटरेस्टच नाही, काय गरज, म्हणजे आपल्या गरजा खूपच लिमिटेड आहेत आणि काय आता पहिल्यासारखं राहिलं नाही की बाबा आपण स्वतःला कपडे घ्यायचे. आपण एकतर व्हाईट शर्ट आणि खाकी ड्रेस हा आपला आजन्म राहणार आहे असं तर मला वाटतं. त्याच्यामुळे मी काही कपडे घेतले नाही, बायकोनीच एक शर्ट घेऊन दिला मला आणि तोच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घातला. फटाके घेतले होते मुलींना. आता मला फटाके उडवू वाटत नाही, कारण मी खूप मेहनतीने पैसे कमवतो आणि ते असे उडवू वाटत नाही. पण मुलगी लहान आहे, ती खूप हट्ट करते, मग मला तिच्या पुढं काही जाता येत नाही. मग असं एकदा 300, परत एकदा 350 आणि लास्टच्या दिवशी 250 का 300, म्हणजे 1000-1100 रुपयाचे आपण फटाके घेऊन दिले मुलींना. आता त्या फटाक्यामध्ये फुलबाजे, चक्री, पाऊस वगैरे एवढंच आपल्याला ते बॉम्ब बिम. मला दिवाळी आवडत का नाही, कारण हे फटाके वाजवतात ना. आता म्हणतील काही लोक म्हणतील अरे फटाके वाजवायला आपला सण आहे, सणात वाजवणार नाही तर कधी वाजवणार. पण मित्रांनो त्या फटाक्यामुळं खूप जणांना त्रास होतो. जसं की मला अक्षरशः नको नको वाटतं ते बॉम्ब बिम वाजवलं ना, डायरेक्ट हार्टबीटच वाटते. परत खूप लॉसेस आहेत ते, चांगलं नाही फटाके. म्हणजे एकतर आपण कमवलेल्या पैशाची राख करणे हा एक म्हणजे त्याच्यामुळे एक आवडत नाही, आणि दुसरं म्हणजे त्यांनी खूप त्रास होतो त्यांनी. एनिवेज जाऊ द्या. तर तुमची दिवाळी कशी गेली मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा. आता दिवाळी संपली, आज भाऊबीज आहे, तर उद्यापासून बॅक टू वर्क येतील बऱ्यापैकी सगळेजण. बऱ्यापैकी आता परत पहिल्यासारखं चालू होईल आणि येणाऱ्या काळात आपल्याला बाईक taxi ला तोंड द्यायचं आहे. तर जरा अवघड होईल इथून पुढे धंद्याचं, असं माझा तरी अंदाज आहे. तर टू स्ट्रोक ऑइल कसं टाकायचं, कुठं टाकायचं असतं तुम्हाला दाखवतो. तुमच्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांकडे 4 स्ट्रोक गाडी असतील, ते तर काही साईड ऑइल नसतं. तर 2 स्ट्रोकला ऑइल असतं, साईड ऑइल, ते कसं टाकायचं ते तुम्हाला दाखवतो. तर आपण हे ऑइल वापरतो मित्रांनो, इकोमॅक्स 2T oil आहे, 150 रुपयाला 1 लिटर, एक नंबर ऑइल आहे. असं म्हणजे जास्त पाणी पाणी पण नाही आणि जास्त घट्ट घट्ट म्हणजे जास्त ते पण नाही आहे. तर या डब्यात टाकायचं, तुम्ही म्हणाल काळा काळा डब्बा, ते डब्बा काही दूध बसत नाही आपण, ते ऑइलमुळं होतेच. हे इंजिन आपलं बघा कसं आहे. हे ऑइलच्या डब्यात जाळी असते, पण ते जाळी आपण काढून टाकलेली आहे, कारण ऑइल लवकर पास होत नाही. म्हणजे जे ऑइलमध्ये जी घाण असते ते काढण्यासाठी ते जाळी असते, पण ते आपण काढून टाकले. आयुष्यात ऑइल फुल भरलेलं आहे, फुल. माझ्या लक्षातच नाही ऑइल थोडं होतं त्याच्यात. हे बघा फुल आहे ऑइल, फुल झालं आता ओव्हर. तर हे वेराचं जे वेंगसरकर अकॅडमी आहे तिथं आपण थांबलेलो आहे. माझ्या लक्षातच नाही की ऑइल अगोदर होतं बऱ्यापैकी, मी फुल पूर्ण डब्बा टाकला, आता ते ओव्हरलोड झालेलं आहे ऑइल, आता काय लीक होत राहणार ते सारखं खाली. तर जाऊ द्या.
हा पाऊस काय जायचं नाव नाही, काय नाही राव. काय कधीपर्यंत आता दिवाळी संपली ना बाबा, पावसा कधीपर्यंत राहायचंय तुला? तर समोर बघा काहीच दिसत नाही. अर्धा निम्मा भिजलो मी आता. आई शपथ, वाट लागली, वाट लागली, वाट लागली. आपण आता आहोत रावेतमध्ये. आता भोसरीची ट्रिप पडते 14 किलोमीटर 228 रुपये. तर आपल्याला काही भोसरी बिसरीला जायचं नाही, आपण लोकलमध्ये खेळणारी माणसं आहेत. 50, 55, 40, 45 नाही, 40 नाही, 45, 50, 55, 60 लय लय एवढ्या वेळच याच्यातच आपण धंदा कव्हर करू शकतो चांगला. लांब लांब जायची गरज नाही. आता मी भोसरीमध्ये जाणार, तिकडून रिटर्न पडणार नाही, थांबत थांबत यायचं. 9 वाजतील मला यायला तिकडून. तर इथल्या इथेच खेळूया. तर बघा मित्रांनो, ola ला जो रोग होता पहिला, म्हणजे लोकेशन जो पिकअप लोकेशन जे चुकीचं दाखवायचं अजून पण दाखवतंय, तर हाच रोग मला वाटतं uberला पण झालेला आहे. जवळजवळ आज दिवसभरात 3 भाडी मला कॅन्सल करावी लागली. कस्टमर असते एकाकडं आणि दाखवतोय दुसरीकडंच. कस्टमर फोन केला, कस्टमरला फोन उचलत नाही आणि असंच फालतूगिरी चालू आहे काहीतरी, म्हणजे ड्रायव्हरच येड आहे. तर पाऊस काय सुट्टी देत नाही मित्रांनो. आता वैतागून मी चाललोय घरी. तर कामाचं झालं, बोलायचं झालं तर काम झालंय आपलं 800 रुपये ॲपला, 250 रुपये झालेत ऑनलाईन, म्हणजे ऑफलाईन सॉरी. तर 1000 रुपये क्रॉस केलेले आहेत तसे. काम केलं तर होतंय बरं का मित्रांनो, काम करायला पाहिजे फक्त कंटिन्यू. जे येईल ते ट्रिपा मारायच्या, म्हणजे असं बी नाही की मोठे घेऊन जायचं आणि तिकडेच बसायचं आणि MT यायचं, तर तसं नाही. जे ट्रिप येईल ना, तुम्ही असं सेट करा की तुम्ही 45 पासनं 100 रुपयाच्या आतमधल्या ट्रिप मारणार, तुमचा धंदा होणारच. तर आपण आता बघा सुट्टीच्या दिवशी आपण 1000 रुपयेपर्यंत काम केलेलं आहे. कारण सांगतो तुम्हाला, आपण ऑफलाईन बुकिंग मारलेले आहेत स्टँडवरून, तर त्याच्यामुळं आपलं काम झालेलं आहे ठीकठाक. तर आता मी घरीच आलेलो आहे. आज CNG मी 270चा भरलेला आहे बघा. 1000 रुपये तर असे धंदा झालाय समजा पकडा, त्यातला 300 270 किती झाले म्हणजे 700 रुपये, हा 100 रुपये खर्च पकडा, 500-600 रुपये फक्त इन्कम झालाय आपला आजचा. पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, कारण दिवाळीनंतरची सुरुवात आहे, बरेच जण गावाला गेलेले आहेत, कॉलेज बंद आहे आणि त्यावर आपण एवढं काम केलेलं आहे, तर चांगली गोष्ट आहे, आपण हॅप्पी आहे. पण एवढ्या ह्याच्यात काही होत नाही मित्रांनो, 500-600 रुपये काहीच होत नाही. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग इथंच आपण संपवतोय आणि आवडला लाईक करायचं, शेअर करायचं, नवीन भेट देत असाल तर Subscribe करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.